माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात कराडला कमराबंद चर्चा. सातारा आणि सांगली लोकसभा उमेदवारीवरून कराडमध्ये खलबते. महाविकास आघाडीतील सातारा आणि सांगली जागेवरून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यात कमराबंद चर्चा झाली. जवळपास एक तासभर ही चर्चा सुरू होती. सातारा लोकसभा मतदारसंघातून पृथ्वीराज चव्हाण यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे सांगण्यात येत असून सांगली जागेवरही यावेळी चर्चा झाली. इंडिया आघाडीच्या बैठकीपूर्वी कराड येथील पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानी दोन नेत्यांमध्ये ही कमराबंद चर्चा झाली. श्रीनिवास पाटील यांनी माघार घेतल्याने पृथ्वीराज चव्हाण यांच्याच नावाला लोकसभेसाठी पसंती असल्याचे सूत्रांकडून सांगितले जात आहे. तर सांगलीच्या जागेवर अदलाबदल करायची की मैत्रीपूर्ण लढत लढायची याबाबतही चर्चा झाली. जयंत पाटील यांच्या भेटीने विशाल पाटील यांच्या उमेदवारीचा मार्ग जवळपास निश्चित झाला आहे. सांगलीत ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याचे सांगितले जात आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.